श्री गणेशाय नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. प्रिय स्वामी भक्तांनो, आजचा हा पवित्र दिवस तुमच्यासाठी खूप मोठा आशीर्वाद घेऊन आलेला दिवस आहे. ज्या क्षणाला तुम्ही हे ऐकत असाल तेव्हा देवाचे कार्य तुमच्यासाठी सुरू झालेले असेल. मनातील नकारात्मक ऊर्जा आणि नकारात्मक विचार काढून टाकण्याचा हा अगदी योग्य क्षण आहे, ज्या क्षणात तुमच्या मनातून ते नकारात्मक दूर जाऊ लागेल आणि सकारात्मक विचार, सकारात्मक गोष्टी तुमच्या दिशेने येऊ लागतील. तुम्ही जर हे आशीर्वाद प्राप्त करू इच्छित असाल तर आत्ताच या दिव्य पवित्र संदेशाला मनापासून स्वीकार करा. तुमची ऊर्जा पवित्र होईल, तुमच्या मनात सकारात्मक विचार येऊ लागतील. या संदेशाला एक लाईक करा, तुमच्या प्रियजनांना शेअर करायला विसरू नका. तुम्ही केलेले एक लाईक आणि एक शेअर तुमच्या पुण्यात भर पाडेल. स्वामी म्हणतात, देव म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, आजचा हा दिव्य संदेश तुझ्या पुढे येणे ही काही साधी गोष्ट नाही, तर ती माझी योजना आहे, ज्यामुळे तुझ्यापर्यंत हा संदेश पाठवण्यात आला आहे. आज हा संदेश त्यांच्यासाठी पाठवण्यात आला आहे ज्यांनी वारंवार मनातील काही प्रश्नांना माझ्यापुढे ठेवले आहे, माझ्याशी सुसंवाद करण्याचा प्रयत्न केला आहे. तुम्ही जर इच्छा व्यक्त करत आहात की तुमच्या प्रश्नांची उत्तरे तुम्हाला मिळावी, तर नक्कीच ती तुम्हाला मिळणार आहेत. तुमच्या शक्यता वाढवल्या जात आहेत. कृपया या संदेशाला सोडून कुठेही जाऊ नका. स्वामी माऊलींचा दिव्य पवित्र संदेश तुमच्या पुढे येणे तुमच्या भाग्याचे द्वार उघडणे होय. या क्षणाला देखील तुमची प्रार्थना स्वीकार होईल. स्वामी माऊली रूपात आज तुम्हाला भेटायला आले आहेत. पुढील काही मिनिटे हा संदेश एकाग्रचित्ताने ऐकत राहा. देव म्हणतात, स्वामी म्हणतात, बाळा, तुझे भोग संपणार आहेत. आजपर्यंत तू ज्या त्रासातून निघाला आहेस, काळजीतून निघाला आहेस, ते सर्व काही आता लवकरच तुझ्या दूर होणार आहे. जो कोणी माझ्याकडे प्रार्थना करतो ती प्रार्थना मनापासून केली जाते, त्याचेच उत्तर हा संदेश आहे. जर तू पुढील काही मिनिटे या संदेशाला देशील तर तुझ्या आयुष्यातून ते नकारात्मक, ते कष्टदायक बाहेर निघून जाईल आणि तुझ्यासाठी सकारात्मक आणि आनंदाचे क्षण येऊ लागतील. बाळा, मला तुझी मदत करायची आहे, म्हणूनच हा दैवी संदेश तुझ्यापुढे आला आहे. तुझ्या मनातून ते सर्व काही वाईट या क्षणाला निघून जाईल आणि पवित्र तेच फक्त तुझ्या हृदयात राहील, मनात राहील. माझी मदत तेव्हाच तुम्हाला मिळू शकते जेव्हा तुमचे मन आतून पवित्र असते.
बाळा, कधीकधी तुम्ही शोध घेऊ लागता की तुम्हाला जे काही मागितलेलं आहे ते इतक्या उशिरा का मिळालेलं आहे, तर त्याचा शोध घेणे थांबवा, कारण देवाची मदत ही योग्य वेळेवर तुमच्यापर्यंत येऊन पोहोचते. जेव्हा तुमच्या मनात अनेक प्रश्न येतात तेव्हा ते तुम्हाला मिळालेलेही नसते, पण जेव्हा तुम्ही ते मिळवता तेव्हा अधिक आनंद आणि उत्साहात तुम्ही हा प्रश्न देवाला करता की मला इतक्या उशिरा हे का मिळाले, तर त्याचे उत्तर ऐक बाळा, देव तुमच्यापर्यंत तेच देतात जे तुमच्या योग्य वेळेवर तुम्हाला मिळाले पाहिजे. जर तुम्ही आधीच कुठल्या गोष्टींचा शोध घेत असाल तर ते तुम्हाला दिल्या जात नाही किंवा ते आशीर्वाद तुम्हाला प्राप्त होत नाहीत. पण जेव्हा देवाचे आशीर्वाद येतात तेव्हा सर्व काही घडू लागतं. सर्वांचा परमेश्वर एकच आहे, भगवंत एकच आहे. तुम्ही जे काही मागत आहात ते सर्व काही मिळणार आहे. तुमच्या श्रद्धा विश्वासाला वाढवा, तुमच्या कार्य करण्याच्या पद्धतीला थोडे परिवर्तित करा. मला तुमची मदत करायची आहे, पण तुम्हालाही तुमची मदत करायची आहे. तुम्ही वेगवान गतीने पुढे जाऊ इच्छित आहात. होय, तुम्ही जाल, नक्कीच जाल आणि ते यश देखील संपादन कराल, कारण ते तुमच्याकडून कोणीही हिसकावून घेऊ शकत नाही किंवा हेरावून घेऊ शकत नाही. तुमच्या यशासाठी, तुम्हाला उंचावण्यासाठी हा आशीर्वादी रूपी संदेश तुमच्यापुढे येऊन थांबला आहे. म्हणूनच पुढील काही मिनिटे एकाग्र चित्ताने हा संदेश स्वीकार करा. बाळा, कदाचित तुला असे वाटले असेल की स्वामी तुझी प्रार्थना ऐकतील किंवा त्याकडे दुर्लक्ष करतील. तुझ्या मनात असणारे अनेक प्रश्न आज मी दूर करणार आहे. त्यासाठीच या संदेशाची योजना मी तुझ्यापुढे पाठवली आहे. बाळा, कदाचित तुम्हाला असे वाटते की खूप काही उशीर होईल, मी ते मिळवू शकेल की नाही, पण देव योग्य वेळेवर ते तुमच्यापर्यंत पाठवतो, तुमच्या व्यवस्था पूर्ण करतो आणि तुम्हाला सर्व काही प्रदान करतो जे हवे आहे. कधीकधी मनातले प्रश्न तुम्हाला गुंतवतात, तुमच्या मनाला वेदनाही होऊ लागतात आणि त्रासही होतो. पण जेव्हा मी तुमच्यापर्यंत येतो आणि तुम्हाला सुरक्षित करतो, तुम्हाला आनंदाने भरतो, तेव्हा तुम्ही पूर्णपणे सुरक्षित होता हे लक्षात घ्या. माझे कार्य तुम्हाला सुरक्षित करणे, तुम्हाला आनंदित करणे आहे. म्हणूनच हा दिव्य पवित्र संदेश तुमच्यापुढे आला आहे. तुमच्या मनातील नकारात्मक ऊर्जा सर्व काही आज मी दूर करू इच्छितो आणि तुम्हाला सकारात्मकतेने भरू इच्छितो. जर तुम्ही हे आशीर्वाद प्राप्त करू इच्छित असाल तर आताच होय देवा आशीर्वाद स्वीकार आहे असे टाईप करा. बाळा, कधीकधी तू नशिबाला सुद्धा दोष देतोस की माझ्याजवळ आजपर्यंत त्या गोष्टी नाहीत ज्यापासून मी आज वंचित आहे.
पण बाळा, चिंता करणे सोड, थांबव, कारण आज तुझा देव तुझ्यासाठी ते सर्व काही देणारे आशीर्वाद घेऊन आलेला आहे. तुझ्यासाठी लवकरच चमत्कार होईल. बाळा, इथून मागे तुझे रडणे, तुझे त्रास आणि तुझे वैताग ते सर्व काही मी पाहिले आहे. पण आता मात्र तुझी वेळ बदलत आहे. तुझ्या परिश्रमाचे दिवस आता योग्य त्या आशीर्वादाने परिपूर्ण केल्या जाणार आहे. तू केलेले परिश्रम कुठेही व्यर्थ होणार नाहीत, तर तुझ्यासाठी मोठा आशीर्वाद येत आहे. तुम्ही जेव्हा माझ्याकडे आशीर्वाद मागता तेव्हा त्याहीपेक्षा उंचावणारे आशीर्वाद मी तुम्हाला प्रदान करतो. कधीही मनात शंका व्यक्त करू नका किंवा कुठल्या दिशेने माझे कार्य होईल हे शोधण्यात वेळ घालवू नका, तर फक्त देवाचे नामस्मरण आणि विश्वास ठेवा. विश्वास ठेवला की तुमच्या सर्व काही प्रश्नाचे उत्तर तुमच्यापर्यंत येतील. बाळा, मला तुमची मदत करायची आहे. ती जर तुम्हाला हवी असल्यास आत्ताच होय देवा, मला तुमची मदत हवी आहे, मला तुमचे सहाय्य हवे आहे असे टाईप करा. बाळा, हे 48 तास तुमच्यासाठी मोठा आनंद घेऊन आलेले आहेत. कदाचित तुम्ही विसरला आहात की तुम्ही जे चांगले कर्म करून काही मागे टाकले आहे, त्यामुळेच देवाने तुमची निवड केली आहे. तुमच्या आता सुव्यवस्थित जीवनास आणि आनंदप्राप्तीस सुरुवात झालेली आहे. तुम्ही आता अशा गोष्टी ऐकणार आहात ज्यामुळे तुम्हाला उत्साहित वाटेल, आनंदित वाटेल. देवाच्या काही आशीर्वादांच्या अशा गोष्टी, असे अनुभव तुमच्यापुढे येतील जे ऐकून तुमच्या मनात देवांविषयी, अध्यात्माविषयी अधिक चांगले विचार येऊ लागतील, कारण देव ते तुमच्यापर्यंत पोचवत आहे. तुम्ही याआधी कधीही अनुभवलेले नसलेले असे आशीर्वाद, चमत्कार तुम्ही आता अनुभवणार आहात, कारण देव तुमची काळजी दूर करतो. देव तुम्हाला आशीर्वादाने परिपूर्ण करतो. बाळा, तू जेव्हा हरवला आहेस असे तुला वाटते तेव्हा मी तुला तुझे योग्य स्थान दाखवतो. तू जेव्हा त्रासात असतोस तेव्हा तुझे त्रास मीच दूर करतो. बाळा, माझी मदत ही तुझ्या शक्यतांना वाढवते आणि तुझ्यासाठी ते आशीर्वाद देते ज्यामुळे तुझे जीवन सुस्थिर आणि आनंदाने परिपूर्ण व्हावेत. बाळा, तुला कधीकधी असं वाटतं, तुझ्या मनात अनेक प्रश्न येऊ लागतात की माझे जीवन सुस्थिर होण्यासाठी खूप काही वेळ लागेल आणि माझा जीवनातील काही वेळ व्यर्थ जाईल. पण बाळा, शांत हो आणि हे पुढील काही मिनिटे ऐकत राहा, कारण माझी मदत योग्य वेळेवर योग्य बाळांपर्यंत पोहोचते. ती तुमच्यासाठीच आहे, कारण माझे आशीर्वाद आणि तुमचे समर्पण मी पाहत आहे. माझ्या आशीर्वादांना तुमच्या दिशेने पाठवण्यात आले आहे. तयार व्हा ते सर्व काही स्वीकार करण्यासाठी, तयार व्हा तुमच्या आशीर्वादांना वाढवण्यासाठी. जे काही त्रासदायक गरिबीसोबत तुम्हाला त्रास सहन करावे लागले, त्यातून बाहेर पडण्याचा मार्ग देवच तुला देत आहे. बाळा, हे ऐकल्याशिवाय एकही पाऊल पुढे टाकू नकोस, कारण देव तुझी ऊर्जा वाढवतो, तुला स्थिर करतो, तुला आनंदाने परिपूर्ण करतो आणि तुझे दिवस परिवर्तित करतो. त्या आनंदात, त्या सक्षमतेत, जिथे तू स्वतःला पूर्णपणे सक्षम मानशील आणि कार्यात रत होशील. कार्य करत राहा, कार्यांना चुकवू नका, कारण हे कार्यच तुमच्या व्याकुळतेला संपवणार आहेत. तुम्ही जेव्हा ते सर्व काही स्वीकार करता तेव्हा मोठा आशीर्वाद तुमच्या मार्गात आहे हे विसरून चालणार नाही. तेव्हा कर्म करत राहा, कर्तापणा घेऊ नका, ते फक्त देवावर सोपवा आणि मग बघा तुम्ही तुमच्या दिशेने ते चमत्कार आकर्षित कराल. तुम्ही भाग्यवान आहात, म्हणूनच हा संदेश तुमच्यापर्यंत आला आहे. तुमच्या नशिबाचे द्वार मी उघडून देत आहे. या संदेशाला चुकूनही दुर्लक्षित करू नका किंवा वरते ढकलू नका, तर संपूर्ण ऐकून घ्या. पुढील काही मिनिटे तुमच्यासाठी आनंदाच्यासाठी देण्यात आलेली आहे. या सगळ्या संदेशाला ऐकत राहिल्यास तुमच्या मनातील जितके प्रश्न आहेत तितके आता निघून जाणार आहेत आणि त्या प्रश्नांचे उत्तरं तुम्हाला मिळत जाणार आहे. बाळा, जेव्हा देवाची मदत आणि देवाचे सहाय्य तुमच्यापर्यंत पोहोचते तेव्हा तुमच्यासाठी आशीर्वादांचा वर्षाव होतो, आनंदाचा वर्षाव होतो आणि तुमच्या आयुष्यभर ते कधीही तुम्हाला कमी पडत नाही. काळजी करू नका, चिंता करू नका, कारण देव तुम्हाला आज चिंतेतून, काळजीतून बाहेर पडणारे आशीर्वाद देत आहे. जिथे चिंता नकोसी होते तिथे आनंद वाढू लागतो आणि तो आनंद प्रार्थनेमुळे वाढू लागतो. म्हणून प्रार्थना करत राहा. देव तुमचा संयम वाढवतो, देव तुमच्या कष्टाचे चीज करतो आणि तुम्हाला आशीर्वाद प्राप्त करून देतो. थेट आज स्वर्गातून तुमच्यासाठी मोठा आशीर्वादरूपी संदेश आला आहे. तेव्हा लाखो लोकातून तुमची निवड करण्यात आली आहे. कधीकधी तुम्ही देवाला विसरलाही असाल, पण देव मात्र तुम्हाला विसरत नाही. तुम्ही केलेले चांगले कर्म, तुम्ही घेतलेले देवाचे नाव कधीही अशा ठिकाणी राहत नाही जिथे तुम्ही एकटे आहात. देव तुम्हाला पूर्णपणे सुरक्षित करतो. देव तुमच्या त्या जागा भरतो ज्या रिकाम्या आहे. जीवनात तुम्ही एखादे कार्य शोधत आहात तर तुम्हाला ते मिळेल. जर तुम्ही काही आशीर्वाद शोधत आहात तर तुम्हाला ते मिळेल. जर तुम्ही एखाद्या नात्यातून प्रेम, आपुलकी, जिव्हाळा आणि सुसंवादाची वाट पाहत आहात तर ते देखील मिळेल. कधीकधी तुमच्या जीवनातून काही रडणे देव थांबवतो. कधीकधी तुमच्यासाठी असे संदेश पाठवतो ज्यामुळे तुमच्या भाग्यात चमत्कार घडतील आणि तोच संदेश योगायोगाने तुमच्यापर्यंत येऊन पोहोचला आहे. कारण योग निर्माण करताही परमेश्वर भगवंत आहे. तुमच्यासाठी पुन्हा संधी निर्माण करण्यात येत आहे. कधीही शांत राहा. तुम्हाला जे काही कार्य प्राप्त आहे त्या कार्यात तुम्हाला इतरांची मदत मिळो अथवा न मिळो, देवाची मदत मिळून तुम्ही तुमच्या आशीर्वादांना वाढवत आहात. कारण देव तिथेच मदत पोहोचवतात जिथे त्याची सर्वाधिक आवश्यकता आहे. पुढील काही मिनिटे तुमच्यासाठी हा संदेश ऐकत राहणे फार महत्त्वाचे आहे. तुमच्या अश्रूंनी देवाला देवाच्या आसनाला हलवले आहे. तुम्ही आता हा संदेश ऐकत आहात कारण तुमच्या प्रश्नाचे उत्तर आले आहे. तुम्ही कित्येकदा हरला आहात असे वाटत असताना देव तुम्हाला हरू देत नाही. फक्त तुमचे अश्रूच देवाने पाहिले नाही तर तुमचे त्रास, क्लेश आणि दुःख देखील देवाने पाहिले आहे. म्हणूनच देव आज स्वतः तुमच्या पुढे माऊली रूपात येऊन पोहोचले आहे. देव तुमच्या सर्व काही अनिद्रेच्या त्रासाला घालवतो आणि तुम्हाला शांततेची निद्रा देतो. तुम्हाला शांततेत ठेवतो, तुम्हाला आनंदात ठेवतो. तुम्ही मागील काही काळात काही गोष्टींसाठी पश्चाताप केला आहे की माझा वेळ निघून गेला आहे किंवा या गोष्टी माझ्या हातून निघून गेल्या आहे. पण देव म्हणतात, बाळा, तुझे जीवन सुस्थिर केल्या जात आहे. आता तुला पश्चाताप करावा लागणार नाही. तुझ्या त्या विचारांच्याही पलीकडे दुप्पट तिप्पट आशीर्वाद घेऊन आलेला हा संदेश तुला दिला जात आहे. या संदेशाकडे दुर्लक्ष करू नको किंवा या आशीर्वादांना खोटे मानू नकोस. तर हे सर्व काही सत्य आहे. तू जे काही मागत आहेस त्यामुळेच तुझ्या भाग्यात तो चमत्कार लिहिला जात आहे. तू भाग्यवान आहेस, म्हणूनच तुझी निवड करण्यात आलेली आहे. बाळा, काळजी करणे थांबव. हरवलेल्या मनाला सुस्थिर कर, कारण नशीब परिवर्तित होत आहे. तुमच्या भाग्यात ते मोठे चमत्कार लिहिल्या जात आहेत. तुम्हाला कळणार देखील नाही इतक्या कमी वेळेत तुम्ही मोठे आशीर्वाद प्राप्त करणार आहात. काहीही हरवलं आहे असं मानू नका, काळजी करू नका, कारण तुमच्या आयुष्यात आता मोठा चमत्कार तुम्ही आकर्षित करत आहात. तुमच्या आयुष्यातील संकटे जी काही तुम्हाला त्रासदायक वाटत होती ती सर्व काही तुमच्यापासून दूर केल्या जाणार आहेत. तुमच्यासाठी हा शेवट नाही तर मोठी सुरुवात आहे.
जी तुमच्या जीवनात तुम्हाला सुस्थिर करते, तुमच्या आनंदांना वाढवते आणि तुमच्या आर्थिक समस्येला संपवते. कधीकधी तुमच्या मनातील विचार काही गणित जुळत नाहीत. तुम्ही योग्य वेळेवर ते सगळं काही प्राप्त करू इच्छिता, पण देवाने योग्य वेळ निश्चित केलेली आहे ते तुमच्यापर्यंत येण्याची. म्हणून शांत व्हा, आनंदी व्हा, कारण तुम्हाला हा संदेश मिळाला आहे. तुमचं रडकं भाग्य आता आनंदाने परिवर्तित केल्या जाणार आहे. तुमच्या प्रश्नाचं उत्तर तुमच्यापर्यंत आलं आहे. तुमच्या जीवनात आजपर्यंत काही जे बदल घडले आहेत ते देवाने साक्षात घडवले आहेत. त्या साक्षात घडवलेल्या काही अशा विचारांमुळे, काही बदलांमुळे तुमचे जीवन पुढच्या स्तरावर पोहोचवल्या जात आहे. ते सर्व काही स्वीकार करा, आनंद स्वीकार करा. जे तुमच्या आयुष्यातून निघून गेलं आहे ते देवाला तुमच्यापासून दूर करायचं होतं. मग त्यामध्ये तुमच्यासाठी एखादं कार्य दूर झालं असेल, एखादं नातं दूर झालं असेल, एखाद्या वस्तू दूर झाल्या असतील किंवा तुम्हाला नको असलेले ते नाते दूर झाले असतील. काही अशा लोकांसोबत तुमचा संबंध होता जे निरंतर तुम्हाला खाली पाहायचे, दुखवायचे आणि खाली दाखवायचा प्रयत्न वारंवार करायचे. असे ते तुमचे शत्रू तुमच्यापासून आज दूर झालेले आहेत, कारण तुम्हाला सुस्थिर करण्यासाठी, तुम्हाला उच्च स्तरावर नेण्यासाठी देवाचे आयुष्यभरासाठी आशीर्वाद आले आहेत. जर तुम्ही हे आशीर्वाद स्वीकार करू इच्छित असाल तर तुमच्या भाग्यात चमत्कार होईल. तुम्ही नशीबवान आहात म्हणून हा संदेश ऐकत आहात. मनाला शांत करा, आनंदित करा, कारण तुमचं भविष्य उज्ज्वल आहे आणि ते उज्ज्वल भविष्य देव तुम्हाला प्रदान करतो. देव तुम्हाला जीवनात त्या आनंदाच्या बातमी देतो ज्यासाठी तुम्ही प्रयत्न करत आहात. तुम्हाला चिंता, क्लेश, दुःख आणि त्रासातून बाहेर पडणारे मार्ग हे थेट स्वर्गातून दाखवले जातात. हा थेट संदेश स्वर्गातून तुमच्यासाठी आला आहे, कारण देवाला तुमची काळजी आहे आणि तुमची मदत करायची आहे. म्हणूनच या संदेशाला संपूर्ण स्वीकार करा. शेवटच्या क्षणापर्यंत हे ऐकत राहा, कारण हे तुमच्यासाठी महत्त्वाचे आहे. आज तुमच्याकडे तुमच्या दिशेने एक आनंदाची मोठी बातमी येणार आहे. जर तुम्ही त्या आनंदाच्या बातमीसाठी तयार असाल तर दुर्लक्ष करू नका, कारण लवकरच तुम्ही आनंदाने परिपूर्ण व्हाल. ती आनंदाची बातमी ऐकून तुम्ही आनंदित होणार आहात. आज पुढे जा, कारण तुमच्यासाठी एक केलेला प्रयत्न तुम्हाला यशाने भरेल, तुम्हाला आनंदाने भरेल, तुम्हाला विश्वासाने भरेल. जर तुम्हीही स्वामी भक्त आहात, स्वामींवर संपूर्ण विश्वास करता, म्हणूनच आजचा हा दिव्य पवित्र संदेश तुम्ही ऐकला आहे. तुमच्या सेवेचे फळ म्हणून देवाने तुमच्यासाठी थेट स्वर्गातून आशीर्वाद पाठवले आहे. ते सर्व काही तुमच्या दुःखाला, त्रासाला संपवणारे आहे. तुमच्या वेदनेच्या बाहेर काढण्यासाठी देव तुम्हाला आज सुस्थिर जीवन, आनंद, आणि आर्थिक संपन्नता प्रदान करतो. जर तुम्हाला याआधी काही पश्चाताप झाले असतील तर तुमच्या पश्चातापातून तुम्हाला देव वेगळा करतो, कारण तुम्ही ते कधीही मनात घेऊ नये. तुमच्यासाठी नवीन संधी निर्माण केल्या जात आहेत, कारण तुम्ही त्याचे हकदार आहात. देव तुमची काळजी घेऊन तुम्हाला तुमचे जीवन सुस्थिर करण्यासाठी योगायोग निर्माण करतो आणि ते तुम्हाला कुणाच्या तरी संधींच्या मार्फत पाठवतो, आशीर्वादांच्या मार्फत पाठवतो. त्याचमुळे आज हा दिव्य पवित्र संदेश तुमच्यापुढे आला आहे. तुमच्या मनातील वेदना, दुःख अगदी या क्षणाला देवाच्या चरणावर सोपवून जे कोणी स्वामी भक्त निश्चिंत होतील त्यांच्या हृदयात, त्यांच्या मनात स्वामी भक्ती अधिक वाढेल. स्वामी त्यांच्या जीवनाला सुस्थिर करतील आणि आनंदी करतील. तुमच्या आर्थिक समस्या नष्ट होतील. स्वामी माऊलींचा हा दिव्य पवित्र संदेश जिथे जिथे ऐकल्या जात आहे तिथली जागा पवित्र होईल. ऐकणारे मन हृदय पवित्र होईल. त्यांच्या आत्म्यात ती शांती निर्माण होईल आणि त्यांच्या एकाग्र मनात ती शांतता निर्माण होऊन मनाला सुस्थिरता प्राप्त होईल. जर तुम्ही हे आशीर्वाद प्राप्त करू इच्छित असाल, जर तुम्ही अध्यात्मात एक पाऊल पुढे देऊ इच्छित असाल तर हा संदेश तुमच्यासाठीच आहे. तुमच्या जीवनातून ते सगळं वाईट काढून टाकण्यात येत आहे. जे तुमच्यासाठी नकारात्मक आहे ते तुमच्यापासून दूर नेण्यात येत आहे. तेव्हा स्वामी माऊलींचा हा दिव्य पवित्र संदेश मनोमन स्वीकार करा. यातील प्रत्येक आशीर्वाद हा तुमच्यावर आनंदाचा वर्षाव करण्यासाठी थेट स्वर्गातून आला आहे हे खात्रीशीर बाळगा. कारण मनाला तुम्ही स्थिरता प्रदान करणारे आशीर्वाद घेऊन देवाचा पवित्र संदेश ज्या क्षणाला तुम्ही ऐकायला सुरुवात करता तेव्हा देवाचे कार्य दूरवरून तुमच्यासाठी सुरू झाले आहे असे माना आणि हा पवित्र संदेश तुमच्याचपर्यंत आला आहे किंवा तुमच्यासाठी आहे म्हणून स्वीकार करा. जर तुम्हाला हा संदेश आवडला असेल, यातील आशीर्वाद तुम्हाला भावले आहेत, मनाला स्वीकार करण्यासारखे वाटत आहेत तर या संदेशाला एक लाईक करा आणि या संदेशाला तुमच्या प्रियजनांना शेअर करायला विसरू नका. तुमचे केलेले एक शेअर, एक लाईक या संदेशाला अधिक स्वामी भक्तांपर्यंत पोहोचवेल. त्यामुळे तुम्ही पुण्याचे भागीदार व्हाल. जर तुमच्या मनात काही अशा आशा आहेत तर त्या स्वामींपुढे आज व्यक्त करा. Shree Swami Sandesh तुमच्यासाठी नक्कीच प्रार्थना करेल की तुमच्या सर्व काही इच्छा स्वामी माऊली पूर्ण करोत. तेव्हा आशा करा, इच्छा प्रगट करा आणि त्या पूर्ण होण्याचा अनुभव घ्या. स्वामी माऊली प्रत्येक क्षणाला तुमच्या सोबत आहेत, आपल्या सोबत आहेत. तेव्हा इच्छा व्यक्त करा. आपले कर्म चांगले ठेवा, मन पवित्र ठेवा आणि कर्म करत राहा. करता करविता स्वामी एक तूच नाथा.
तेव्हा काळजीत राहू नका. काही अशा गोष्टीत वेळ घालवू नका जिथे नकारात्मकता आहे. नकारात्मकतेपासून, नकारात्मक विचारांपासून नेहमी लांब राहा. देवाचे नाम जप करत राहा, देवाच्या ध्यानात राहा, देवाच्या नामात राहा. त्यामुळे सकारात्मक ऊर्जा निरंतर तुम्हाला मिळत राहील. अध्यात्मात पुढे या, नामजप करत राहा आणि स्वामींचे नाम घेत राहा. श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. स्वामी माऊली तुमच्या सर्व काही चांगल्या इच्छा पूर्ण करोत, तुम्हाला सुखात आनंदात ठेवत, ही स्वामी माऊली चरणी प्रार्थना. केलेली सेवा स्वामीचरणी अर्पण करते.
श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. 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 श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.
Shri Swami Samarth. जय जय स्वामी समर्थ. Shri Swami Samarth. जय जय स्वामी समर्थ. Shri Swami Samarth. जय जय स्वामी समर्थ. Shri Swami Samarth. जय जय स्वामी समर्थ. Shri Swami Samarth. जय जय स्वामी समर्थ. Shri Swami Samarth. जय जय स्वामी समर्थ. Shri Swami Samarth. जय जय स्वामी समर्थ. Shri Swami Samarth. जय जय स्वामी समर्थ. Shri Swami Samarth. जय जय स्वामी समर्थ. Shri Swami Samarth. जय जय स्वामी समर्थ. Shri Swami Samarth. जय जय स्वामी समर्थ. Shri Swami Samarth. जय जय स्वामी समर्थ. Shri Swami Samarth. जय जय स्वामी समर्थ. Shri Swami Samarth. जय जय स्वामी समर्थ. Shri Swami Samarth. जय जय स्वामी समर्थ. Shri Swami Samarth. जय जय स्वामी समर्थ. Shri Swami Samarth. जय जय स्वामी समर्थ. Shri Swami Samarth. जय जय स्वामी समर्थ. Shri Swami Samarth. जय जय स्वामी समर्थ. Shri Swami Samarth. जय जय स्वामी समर्थ. Shri Swami Samarth. जय जय स्वामी समर्थ. Shri Swami Samarth. जय जय.